आज पुन्हा लक्ष्मण हाके आणि अमोल मिटकरींची जुंपली. अमोल मिटकरी बावचाळले असा हल्लाबोल हाकेंनी केला, तर लक्ष्मण हाके तोडपाणी नेते आहेत असा निशाणा मिटकरींनी साधलाय.
अमोल मिटकरी हा पुरता बावचळलाय, त्याला कळण झालंय काय करावं. ह्या अमोल मिटकरीचं डोकं ठिकाणावर आहे का? म्हणजे बाय डिफॉल्ट आम्ही दादांना सुद्धा उपमुख्यमंत्री केलंय. मग आता ह्या अमोल मिटकरीचा देवेंद्र फडणवीस साहेबांना विरोध आहे, भाजपला विरोध आहे, अजितदादांना विरोध आहे का उपमुख्यमंत्री पदाला विरोध आहे?
मी अनेक दिवसांपासून सांगतोय, हाके हा तोडपाणी बहादर आहे. ओबीसीचा तो स्वयंघोषित नेता आहे. त्याला उगाच मी झाकणझुल्या हा शब्द वापरला नाही. तो फार कमी बावळटांना मी तो वापरत असतो, त्यातला हा एक बावळट आहे.
अमोल मिटकरी नावाच्या वरिष्ठ सभागृहात अजितदादांनी ज्याला संधी दिली आहे, या माकडाला काय संधी दिल्या? वरिष्ठ सभागृहात या माकडाला संधी दिल्या. त्यानं सुरुवात करताना अशी केली की याच्या गाडीचा नंबर YZ ठेवा. या माकडाने जोपर्यंत YZ या शब्दाचा अर्थ सांगणार नाही महाराष्ट्राला, तोपर्यंत या मिटकरीला आम्ही माकडच म्हणणार.
तर या सगळा वाद सुरू असतानाच लक्ष्मण हाकेंचा बारमधील फोटो पोस्ट करत सूरज चव्हाणांनी हाकेंवर जोरदार टीका केली. लक्ष्मण हाके हा आपला दर्जा असं म्हणत सूरज चव्हाणांनी हाकेंवर टीकास्त्र डागले. तर तुझी गाठ आमच्याशी आहे, ही नवी राष्ट्रवादी आहे असंही चव्हाण यांनी म्हटलंय. ही नवी राष्ट्रवादी आहे, घड्याळ तेच पण वेळ नवी, त्यामुळे तुझा बंदोबस्त सांगून करू असा इशारा सूरज चव्हाणांनी हाकेंना दिलाय. तर सूरज चव्हाणांनी एक पोस्ट केलेली आहे, नेमकं काय म्हटलंय आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. लक्ष्मण हाके हा आपला दर्जा, तू म्हणजे धनगर समाज नसून आमच्या धनगर आणि ओबीसी समाजाला लागलेला तू कलंक आहेस असं सूरज चव्हाण म्हणतात. समाजाच्या नावावर स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा तुझा डाव आहे असा आरोप सूरज चव्हाणांनी केलाय, जे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये. तर पवार कुटुंबावर बोलून काहींनी आमदारकी मिळवली, तुलाही तशीच स्वप्न पडतायत, परंतु तुझी गाठ ही आमच्याशी आहे, ही नवी राष्ट्रवादी आहे, घड्याळ तेच वेळ नवी, त्यामुळे तुझा बंदोबस्त सांगून करू असं सूरज चव्हाणांनी म्हटलंय.
माझा समाज आणि ओबीसी समाज ठरवेल चव्हाण कुठल्या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यात, तू पण ये समोर. आणि तुला कोण कुत्री तरी ओळखतात का गावातली भटकती फिरणारी? तू कुठल्या प्रश्नावर भांडलास रे, सांग ना. कोण आमचा ओबीसी समाज, माझा धनगर समाज, मी कलंक आहे तर काय ते ठरवेल ना. तुझ्या सर्टिफिकेटची मला काय गरज आहे? मी गावगाड्यामध्ये फिरतो, मी 18 पगड जातीच्या प्रश्नावर बोलतो, मी बजेटवर बोललोय, मी महाज्योतीवर बोललोय, मी आर्थिक विकास महामंडळाच्या निधीवर बोललोय, त्याच्यावर उत्तर दे.